टर्मिनल दोनचे उद्घाटन, टर्मिनल दोनचे उद्घाटन, Ruby Hall Ram Ramwadi metro station, Ruby Hall Ramwadi railway सुरू.
पुणेकरांच्या सेवेसाठी मेट्रो, पुणेकरांच्या सेवेसाठी मेट्रो सुरू.
पुणेकर wake up, Punekar wake up, Punekar wake up, Punekar wake up, Punekar. Traffic मधून पुणेकरांचा त्रास बंद, ट्रॅफिक मधून पुणेकरांचा त्रास बंद.
पुणेकरांना वेठीस धरणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा, कुंभकर्णापणे कुंभकर्णाप्रमाणे झोपी गेलेल्या भाजप सरकारचा, ही घंटा कशासाठी?
ही घंटा कशासाठी? ही घंटा कशासाठी?
आंदोलन करताय, काय नेमकं कारण आहे आणि इथे का करताय?
असे की सार्वजनिक काका वासुदेव गणेश जोशी यांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये पुण्यातील जनतेला संघटित करून एक जनतेची चळवळ उभी केली आणि सविनय मार्गाने ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढा दिला. आज या ठिकाणी हे घंटानाद आंदोलन यासाठी आम्हाला करावं लागले. चार महिने झाले, पाचशे कोटी खर्च करून नवीन टर्मिनल टू जे पूर्णपणे काम झालेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना वेळ नाही म्हणून त्याचे उद्घाटन आजपर्यंत झालं नाही. अनेक हजारो प्रवासी pune विमानतळावरती एस टी स्टँडसारख्या गर्दीमध्ये सुविधा असून सुद्धा वंचित राहिलेल्या ह्या पुणेकरांना, आणि त्याचबरोबर आज आपण पाहिलेलं आहे की pune शहरामध्ये वाहतुकीची कोंडी किती मोठ्या प्रमाणावर आहे. मेट्रोसारखी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था रुबी हॉल ते रामवाडी या मेट्रो स्टेशनचा मेट्रो मार्गाचं काम पूर्ण झालं आहे.
मोदींच्यासाठी उद्घाटनासाठी थांबलेला आहे. आणि म्हणून हे भाजपचं सरकार जे आहे त्यांनी पुणेकरांची वाट लावली आहे. त्यांना पुणेकरांचं काही देणं घेणं नाही. आणि म्हणून गेले अनेक दिवस आम्ही गांधीगिरीच्या मार्गाने विमानतळाच्या संदर्भामध्ये, मेट्रोच्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांना भेटलो, राज्यकर्त्यांना भेटलो, परंतु कुंभकर्णाप्रमाणे ते झोपी गेलेले आहे. आणि म्हणून सार्वजनिक काकांना साक्षी ठेवून आज घंटानाद करून हे जे झोपलेले भाजपचं कुंभकर्णाप्रमाणचं जे सरकार आहे, जे पुणेकरांना वेठीस धरत आहे, त्यांचा निषेध करण्यासाठी सविनय मार्गाने आम्ही आज या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे.
दादा, तुम्ही आंदोलन केलेलं आहे, पण तुमचे विरोधक तुमच्यावर तुमची स्टंटबाजी असल्याची टीका करतायत.
इव्हेंटबाजी करणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे आणि त्यांना इव्हेंट करायची आहे उद्घाटनाची, त्यांना स्टंटबाजी करायची आहे. विरोधकांना माझं एक उत्तर आहे की जर तुम्ही हे उद्घाटन झाल्याबरोबर जर केलं असतं, इव्हेंटसाठी थांबला नसता, स्टंटबाजीसाठी जर थांबला नसता, तर आज आम्हाला सार्वजनिक काकांच्या समोर तुम्हाला घंटानाद आंदोलन करावंच लागलं नसतं. ही ही परिस्थिती आज pune शहराची. आज गेल्या दहा वर्षामध्ये पुणेकरांनी भाजपला शंभर शंभर नगरसेवक, आठ आमदार, दोन खासदार, एक केंद्रीय मंत्री, एक पालकमंत्री एवढं प्रचंड असं बहुमत दिलं, परंतु पुणेकरांनी भरभरून दिलं भाजपला आणि भाजपने पुणेकरांची पूर्णपणे निराशा केली. एक सुद्धा विकासाचं काम त्यांनी पूर्ण केलं नाही. आठ वर्षापूर्वी मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं, पण आठ वर्षे झालेली आज पहिल्या टप्प्याचं सुद्धा अजून काम पूर्ण झालेलं नाही. ही शोकांतिका आहे. आणि म्हणून माझ्या विरोधकांना आव्हान आहे की आम्ही स्टंटबाजी करत नाही, आम्हाला जनतेचं हित महत्त्वाचं आहे. जो अडकलेला पुणेकर आहे वाहतुकीच्या कोंडीमधनं, त्याला आम्हाला सुटका करायची आहे. आणि म्हणून ताबडतोब आज तरी तुम्ही बोध घ्या आणि उद्याच्या उद्या तुम्ही रुबी हॉल ते रामवाडी मेट्रो सुरू करा. कुणाची वाट पाहू नका, लोकांचे हाल बघू नका आणि पुणेकरांची वाट लावण्याचा थांबवा. हे आज आम्ही सार्वजनिक काकांना साक्षी ठेवून या ठिकाणी सांगत आहे.
दादा, धंगेकर लोकसभेच्या ह्याच्यामध्ये तुमच्या पुढं दिसत आहेत, सगळ्यात वरती त्यांचं नाव आहे असं चर्चा आहे, म्हणून तुम्ही चर्चेत राहण्याकरता तुम्ही आंदोलन करताय, स्टंट करताय असं त्यांचा आरोप आहे
कोणाचा आरोप आहे?
विरोधकांचा.
कोण विरोधक?
भाजप प्रवक्त्यांनी केलंय.
मी सांगितलं ना, इव्हेंट भाजपवाले करतात, आम्ही काँग्रेसवाले सर्व एकत्र आहोत.
आमचा उमेदवार हा पंजा आहे, महाविकास आघाडी आहे आणि आमचं जे ध्येय आहे ते निवडणुका जिंकणं हा आमचा ध्येय नाही आहे. आम्ही गेले दहा वर्ष सातत्याने रस्त्यावर आहोत. भाजपवाले फक्त निवडणुका आले की रस्त्यावर येतात. आज गेले वेकअप पुणेकरांच्या माध्यमातून गेले महिनाभर आम्ही रस्त्यावर फिरतोय Pune शहराच्या चौकात चौकात.
एस टी स्टँडचं आंदोलन,
S T stand, Shivajinagar S T स्टँडचं आंदोलन असे आणि किती आहे यादी आहे, टर्मिनलचं आंदोलन, खड्ड्याचं आंदोलन, असे असे की काँग्रेसवाले आहेत ना, हे जनतेची काँग्रेस आहे आणि म्हणून आम्हाला हे निवडणुकावर हे नाही.
खड्डे.
आणि मी तुम्हाला सांग, आज वा सार्वजनिक काका वासुदेव गणेश जोशी यांच्या साक्ष ठेवून सांगतो, येणारी लोकसभेची निवडणुकीमध्ये पुणेकर त्यांना असा धडा शिकवणार आहेत की महाविकास आघाडीचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय होणार आहे.
काँग्रेस.